Tet examसाठी form भरताना लागणारी आवश्यक शैक्षणिक व वैयक्तिक माहिती. त्यामध्ये बघा, सर्वप्रथम तुमचे नाव जे दहावी बोर्डाप्रमाणे जसं असेल तसं हवं आहे. त्यानंतर तुमची जन्मतारीख दहावीच्या बोर्डाप्रमाणे हवी आहे. त्यानंतर तुमचा प्रवर्ग पुरावा, कास्ट सर्टिफिकेट, त्याच्यानंतर अधिवास प्रमाणपत्र, डोमासाईल सर्टिफिकेट आपण म्हणतो त्याला बघा. त्यानंतर चालू वर्षाचा उत्पन्नाचा दाखला, तुमचा घरचा पत्ता, ॲड्रेस लागेल बघा या ठिकाणी, महाराष्ट्र रहिवासी असल्याचा पुरावा, त्यानंतर आधार कार्ड, मतदान कार्ड, त्यानंतर दहावी गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, 12वी गुणपत्रक आणि प्रमाणपत्र, D.Ed.ला असाल किंवा B.Ed.ला असाल त्यात तर ते गुणपत्रक आणि प्रमाणपत्र बघा. पदवी झालेली असेल तर पदवीचं गुणपत्रक आणि प्रमाणपत्र. B.Ed किंवा D.Ed.ला तुम्ही असाल तर त्यासाठी तुम्ही जे विषय घेतले आहात ते विषय, त्यानंतर परीक्षा घ्यावयाचे मीडियम, मग मराठी मीडियम असेल किंवा इंग्लिश मीडियम असेल. त्यानंतर वरील कागदपत्रे यांचं PDF, वरती जे सर्व कागदपत्रे दाखवले आहेत त्यांचं PDFसुद्धा या ठिकाणी लागणार आहे.